नमस्कार नारायण गावकर, जय शिवराय, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वा वा वा, आज खूप बरं वाटलेलं इतक्या भारलेल्या वातावरणात आणि शिवनेरीच्या या पावन भूमीत आज आम्ही सगळ्यांनी इथे आमची हजेरी लावलेली आहे. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद बाबूभाऊ पाटे, ज्यांना आपण सगळे लाडाने आमदार म्हणतो. आमच्या या चित्रपटाची सुरुवात इतकी सुंदर झालेली आहे, माझी खात्री आहे की संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट शंभर टक्के हिट होणार म्हणजे होणार. आज त्याची सुरुवातच इतक्या सुंदर मुहूर्ताने झालेली आहे. या चित्रपटाविषयी सांगतो थोडंसं. दोन हजार सतरा अठरा सालची गोष्ट आहे. एक पुण्यात कसबा पेठेत राहणारा मुलगा, त्याच्या डोक्यात येतं की छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आद्य दैवत आहे. पण गेले चाळीस वर्षात इतक्या मोठ्या माणसाच्या चरित्रावरती एकही चित्रपट नाही झाला. आपल्या लोकांना आपल्या राजाबद्दल काहीच नाही कळलं, असं कसं? ज्यांनी एवढा प्रांत घडवला, समाज घडवला, त्या माणसाची माहिती इतिहासाच्या पुस्तकांमधनं सुद्धा गेली. मग आज आपण काय बघतो? जास्तीत जास्त चित्रपट बघतो. मग त्यांनी हेच माध्यम स्वीकारलं. त्या ते वेड धाडस करणाऱ्या माणसाचं नाव दिग्पाल लांजेकर. एकदा दिग्पाल लांजेकरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांनी मनात हे स्वप्न धरलं की श्री शिवराज अष्टक या नावाने, अष्टक का तर आपल्या आद्य दैवताचं अष्टक असतं म्हणून आठ चित्रपटांची ही मालिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती आम्ही करायचं ठरवलं. त्यातला पहिला चित्रपट होता फर्जंद, दुसरा होता फत्ते शिकस्त, तिसरा होता पावनखिंड, चौथा होता शेर शिवराज स्वारी अफजल खान आणि पाचवा होता सुभेदार. छत्रपती शिवाजी महाराजांच्याच आशीर्वादाने उरलेले तीन चित्रपट सुद्धा आम्ही लवकरच पूर्ण करणारच आहोत. पण आपली जी महाराष्ट्र भूमी आहे तिथे शक्ती आणि भक्तीचं फार सुंदर संगम बघायला मिळालेला आहे आपल्याला गेले वर्षानुवर्ष. या मातीत जेवढे योद्धे जन्माला आले ते तेवढेच किंवा किंबहुना त्याहूनही जास्त फार मोठे मोठे संत या भूमीत जन्माला आले आणि त्यापैकी एक सर्वश्रेष्ठ संत म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. या संत मंडळींनी समाज प्रबोधनाचं, धर्म प्रबोधनाचं खूप मोठं काम केलं, समाज सुधारण्याचं खूप मोठं काम केलं आणि आज त्यांची कृपा आहे म्हणून स्वतः आई मुक्ताई या गावात विराजमान आहेत. फार सुंदर मंदिर आहे.
आणि खूप खूप कौतुक तुम्हा सर्वांचं की सरकार दरबारी एकही रुपया न घेता तुमच्या स्वतःच्या हिमतीवरती एवढं सगळं मंदिर आणि ही सगळी वेस तुम्ही आज बांधून काढलेली आहे. आणि खूप खूप अभिनंदन त्यासाठी तुम्हा सर्व ग्रामस्थांचं. आणि आज माझं भाग्य आहे की मी आज नारायणगावात पहिल्यांदा आलो, पण इतक्या भारलेल्या वातावरणात याच्या आधी कधी नव्हतो आलो. इतका मोठा शिवजयंतीचा उत्सव तुमच्या गावात घडतो ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना आहे पाटे साहेब, हा असा उत्सव पुढचे अनेक वर्ष चालला पाहिजे या गावात. छत्रपती शिवाजी महाराज नावाचा संस्कार या समाजावरती घडला पाहिजे आणि तसाच संतांचा संस्कार सुद्धा आपल्यावरती घडण्याची फार गरज आहे. आणि त्यासाठी आमच्या टीमच्या असं डोक्यात आलं की आपण संतांवर आधारित का नाही चित्रपट करायचे, आणि म्हणून हा पहिला चित्रपट तुमच्या भेटीला येतोय अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. आणि या दोन आमच्या तरुण कलाकारांना भाग्य लाभलंय साक्षात ज्ञानेश्वर माऊलींची भूमिका करण्याचं, आई मुक्ताईची भूमिका करण्याचं. आज आम्ही सगळे नतमस्तक होऊन तुमचा आशीर्वाद घ्यायला इथे आलेलो आहोत की हा चित्रपट प्रत्येक माणसाने बघा, आपल्या लहान मुलांना दाखवा, थोरा मोठ्यांनी बघा. फार अभिमानाने ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो की दोन हजार अठरा पासनं फर्जंद ते या चित्रपटापर्यंत आमची कुठलीही चित्रपट कृती ही सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखी असते. तुमच्या शेजारी तुमची बायको, आई, वडील, बहीण, मुलगा, मुलगी अभिमानानं या चित्रपट कृती बघू शकतात, कारण की अत्यंत मनापासून बनवलेले हे चित्रपट असतात, एवढं लक्षात ठेवा. हा चित्रपट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवा पोचवायचं काम आपणा सर्वांचं आहे. हा चित्रपट अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातच नाही तर जगभरात रिलीज होतो आहे, प्रदर्शित होतो आहे. तुमच्या थिएटरमध्ये, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट येणारच आहे. त्यामुळे आवर्जून प्रत्येक माणसाने हा चित्रपट बघा. माझी खात्री आहे की हा चित्रपट तुम्हाला नक्कीच जगण्याची नवीन ऊर्जा देईल. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा बोला छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद. हा आग्रह तुमच्या प्रेमामुळेच आहे, जे काही आठवत आहे. पण मी हेही सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्याच आशीर्वादानं माझ्यासारख्या कलाकाराला इतक्या मोठ्या योद्ध्यांच्या भूमिका करायचं भाग्य लाभलं. त्यातल्याच काही ओळी, बाजींचं भाषण आहे, खिंडीत उभे आहेत.
आज तुम्हाला प्रश्न पडला पडला असेल कसे जिंकणार आहोत आपण? नाही, मला माहितीये, मला माहितीये तुम्ही सगळे थकलेले आहात, जखमी आहात, पण आज हे असंच सोडू नका. गेली अनेक वर्ष गुलामीत काढलीत ना, आज ती गुलामी सरून स्वातंत्र्याचा सूर्य उगू पाहतोय शिवाजी महाराजांच्या रूपाने. त्या सूर्याला ग्रहण लागू नये म्हणून आज लढायचं. मला माहितीये तुम्ही सगळे थकलेले आहात, त्रासलेले आहात, पण आज हे असंच सोडू नका. या जखमांकडून, तारवटलेल्या डो-, डोळ्यांकडून, धपापणाऱ्या छात्यांकडून बक्षिसी वसूल करा. तुमचं युद्ध गनिमाशी नाहीच आहे, तुमचं युद्ध आहे कमजोरीशी, तुमचं युद्ध आहे अफाट संख्येचा गनिम पाहून मनात उठणाऱ्या भीतीशी. तुम्हाला हा हा गनिम पाहून विचार पडेल की आज कसे जिंकणार आहोत आपण, तेव्हा फक्त राजांना आठवा. या दरडीच्या छाताडावर पाय रोवून उभे राहा आणि लढा, लढा घामाच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत लढा. मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना वाचवलं तर या घोडखिंडीच्या दगडा दगडावरती तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्क हक्काने मागता येईल. त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य. बोला हर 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 हर.
हॅलो.